नमस्कार, मी डॉक्टर प्रियंका भांडगे आपलं स्वागत करते लीड फिजिओ चॅनलमध्ये. आणि आज या व्हिडिओमध्ये मी आपल्याला दुर्मिळ परंतु आपल्या पुण्यामध्ये साथीच्या आजाराचं रूप घेऊ पाहणाऱ्या Guillain-Barré Syndrome म्हणजेच GBS या आजाराबद्दल या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. GBS हा तसा तर दुर्मिळ पण गंभीर आजार आणि यामध्ये रुग्णाच्या नसांवर परिणाम होतो. त्याचबरोबर फिजिओथेरपी उपचार पद्धतीचा किती महत्त्वाचा रोल ह्या आजारामध्ये आहे त्याबद्दल ह्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला माहिती देणार आहे. तर चला वेळ न घेता सुरू करूया. GBS म्हणजे काय? GBS हा एक ऑटो इम्युन डिसऑर्डर आहे. साध्या भाषेत सांगायचं तर रुग्णाच्या शरीरातील स्वतःचीच प्रतिकारशक्ती त्याच्या शरीरातील नसांवरती हल्ला करते आणि त्यामुळे शरीरातील स्नायूंमध्ये कमजोरी यायला लागते किंवा लकवा व्हायला सुरुवात होते. त्यामध्ये हात, पाय, काही लोकांमध्ये चेहऱ्याच्या स्नायूंचा सुद्धा लकवा होऊ शकतो आणि गंभीर स्वरूपामध्ये तर रेस्पिरेटरी मसल्स म्हणजे श्वसनाच्या स्नायूंना सुद्धा याचा घात होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही लक्षणं प्रत्येक रुग्णामध्ये वेगवेगळी दिसू शकतात. तर सगळ्यात महत्त्वाची लक्षणं ही कोणती आहेत? तर हातापायांमध्ये मुंग्या येणं, ज्याला आपण झुंझुन्या म्हणतो, मुंग्या येणं म्हणतो. त्याचप्रमाणे चालायला त्रास होतो किंवा चालणंच कठीण होतं. महत्त्वाचं म्हणजे श्वास घ्यायला सुद्धा त्रास होतो आणि बऱ्याचदा हृदयाचे ठोके सुद्धा अनियमित होतात. GBS हा बॅक्टेरियल किंवा व्हायरल इन्फेक्शन नंतर होऊ शकतो. कॅम्पिलोबॅक्टर जेजुनी नावाचा हा जीवाणू ह्या आजारासाठी जबाबदार आहे आणि त्यासाठी निदान हे पेशंटची म्हणजे रुग्णाची पूर्ण डिटेल त्यांची हिस्ट्री घेतली जाते, लक्षणांचा पूर्ण अभ्यास केला जातो, नर्व्ह कंडक्शन स्टडी केली जाते, टेस्ट केल्या जातात त्यासाठी आणि सेरेब्रोस्पायनल फ्लुइड टेस्ट म्हणजेच लंबर पंक्चर करून ह्या आजाराचं निदान केलं जातं. GBS या आजाराचा उपचार कसा केला जातो? सर्वात महत्त्वाचं म्हणजे GBS ची मुख्य ट्रीटमेंट ही हॉस्पिटलमध्ये केली जाते, जिथे ICU care लागते आणि त्या अंतर्गत महत्त्वाच्या दोन उपचार पद्धती ह्या केल्या जातात. तर पहिली उपचार पद्धत आहे इम्युनोथेरपी. त्या अंतर्गत रुग्णाच्या रक्तामध्ये हेल्दी अँटीबॉडीज दिल्या जातात आणि अनहेल्दी अँटीबॉडीज या रक्ताद्वारे बाहेर काढल्या जातात. आणि दुसरी उपचार पद्धत आहे व्हेंटिलेटर. गंभीर स्वरूपाच्या केसेसमध्ये व्हेंटिलेटर म्हणजेच कृत्रिम श्वसनाची सुद्धा गरज रुग्णाला लागू शकते.
आणि आता आपण महत्वाचा पार्ट जो आहे फिजिओथेरपी उपचार पद्धत GBSच्या रुग्णांसाठी कसा महत्वाचा आहे हे समजून घेणार आहोत. GBSच्या रुग्णांमध्ये जो पॅरालिसिस होतो, जो कमजोरी येते पूर्ण शरीरामध्ये किंवा हातामध्ये, पायामध्ये, त्या कमजोरीला म्हणजेच पॅरालिसिसला पूर्णपणे बरे करण्यासाठी फिजिओथेरपी ही एकमेव उपचार पद्धत आहे. आणि त्यासाठी इथे फिजिओथेरपी ही 3 फेजेसमध्ये ही उपचार पद्धत रुग्णाला दिली जाते. सगळ्यात पहिली जी उपचार पद्धत आहे ॲक्यूट फेज, म्हणजेच रुग्ण जेव्हा हॉस्पिटलमध्ये भरती असतो तिथे कुठल्याही प्रकारची हालचाल त्याला करता येत नसते, तेव्हा पॅसिव्ह मुवमेंट्स ह्या दिल्या जातात, जेणेकरून कुठल्याही प्रकारचे फर्दर कॉम्प्लिकेशन्स ज्याला आम्ही म्हणतो, म्हणजे GBS या आजारामुळे हालचाल न झाल्यामुळे नंतर कुठले कॉम्प्लिकेशन्स होऊ शकतात, जसं की काही रुग्णांना बेड सोर्स होतात किंवा जॉईंट स्टीफ होऊ शकतो किंवा स्नायूंमध्ये जे आहे कडकपणा येऊ शकतो. ह्या सगळे सेकंडरी जे कॉम्प्लिकेशन्स होऊ शकतात ते अवॉइड करण्यासाठीच, थांबवण्यासाठीच पॅसिव्ह मुवमेंट ह्या खूप महत्त्वाचा रोल प्ले करतात. त्याचप्रमाणे ब्रीदिंग एक्सरसाइजेस आहेत, डायफ्रामॅटिक ब्रीदिंग एक्सरसाइज आहे, स्पायरोमेट्री एक्सरसाइजेस आहेत. जी पेशंट्स ऑलरेडी व्हेंटिलेटरवर असतात त्यांच्यासाठी चेस्ट फिजिओथेरपी ही महत्वाची जी फिजिओथेरपी उपचार पद्धत आहे ती दिली जाते. ही आहे पहिली ॲक्यूट फेज. नंतर सेकंड फेज जी आहे रिकव्हरी फेज, म्हणजे जेव्हा पेशंट आता इथे स्टेबल व्हायला लागतो, हळूहळू ICU मधून बाहेर यायला लागतो, मग जेव्हा पेशंट थोडासा एक स्टेबल फेजमध्ये येत जातो तेव्हा त्याला फिजिओथेरपी ही एकमेव ट्रीटमेंट राहते जिथे त्याला कंटिन्यू पुढे एक लॉंग टर्म मध्ये करणं महत्वाचं राहतं. आणि त्यामध्ये मग येतात ॲक्टिव्ह असिस्टेड, हळूहळू त्या स्नायूंची ताकद वाढवण्यासाठी ज्याला आम्ही रेझिस्टन्स एक्सरसाइजेस म्हणतो, स्नायूंची लवचिकता वाढवण्यासाठी फ्लेक्झिबिलिटी एक्सरसाइजेस असतात, न्यूरोमस्क्युलर कॉर्डिनेशन नॉर्मल करण्यासाठी बऱ्याचदा स्टिम्युलेशन, फंक्शनल स्टिम्युलेशन आहे किंवा इलेक्ट्रिकल स्टिम्युलेशन यांसारखी सुद्धा उपचार पद्धत महत्वाची असते. आणि मग त्याप्रमाणे जे आहे बॅलन्स ट्रेनिंग आहे, कार्डिओ रेस्पिरेटरी एन्ड्युरन्स इम्प्रूव्ह करण्यासाठी ॲरोबिक एक्सरसाइजेस आहेत. हा कालांतराने लागणारा फिजिओथेरपीमधले वेगवेगळ्या एक्सरसाइज फॉर्ममध्ये ह्या पॅरामीटर्सला आम्ही पूर्ववत करतो. आणि मग नंतर एंड फेजमध्ये जो थर्ड पार्ट येतो तो आहे रिहॅबिलिटेशन फेज, म्हणजेच इथे हळूहळू मग नंतर पेशंटचं बॅलन्स ट्रेनिंग आहे, गेट ट्रेनिंग म्हणजेच साध्या भाषेत सांगायचं तर पुन्हा चालवायला शिकवावं लागतं, बॅलन्स आहे, मग वॉकिंग पॅटर्न आहे, ठीक आहे. त्याचप्रमाणे पेशंटला सेन्सरी मोटर ट्रेनिंग ही दिली जाते, जेणेकरून फंक्शनल ट्रेनिंग ही दिली जाते. आणि हे सगळं कुठल्या इक्विपमेंटने नव्हे तर फिजिओथेरपी एक्सरसाइजद्वारा हे सगळे पॅरामीटर अचीव करावे लागतात, जेणेकरून पुन्हा ती व्यक्ती आपली रोजची जीवनशैली म्हणजेच ADLs म्हणजेच ॲक्टिव्हिटीज ऑफ डेली लिव्हिंग, सकाळी उठल्यापासून तर झोपेपर्यंत एक व्यक्ती जे काही स्वतःची ॲक्टिव्हिटी करतो त्या सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटी, मग त्यामध्ये आंघोळ करणे असेल, केस विंचरणे असेल, किंबहुना कपडे घालणे, खाणे, उभं राहणे, चालणे, फिरणे, मग नंतर तुमच्या प्रोफेशनल ॲक्टिव्हिटी, म्हणजेच काय की त्याची लाईफस्टाईल पूर्णपणे नॉर्मल करण्यासाठी फिजिओथेरपी ही एकमेव उपचार पद्धत आहे. आणि यात वेळ लागतो पण आजार हा पूर्णपणे नीट बरा होऊ शकतो आणि होतो. आणि त्यासाठी मी आपल्या सगळ्यांना इथं सांगेल की तुम्ही फिजिओथेरपी ट्रीटमेंट ही प्रॉपर पूर्ण करा. मुवमेंट्स ह्या पुन्हा पूर्ण आपल्याला गेन करता येतात आणि त्यासाठी तुमच्या जवळपास जे काही क्वालिफाईड फिजिओथेरपिस्ट असतील तिथे जाऊनच प्रॉपर Physiotherapy Exercises करा, ज्याच्यामध्ये muscle strength, flexibility, neuromuscular coordination, cardiorespiratory endurance आणि बॅलन्स यासारखे आपल्या शरीराचे जे फिजिकल पॅरामीटर्स आहेत ते फिजिकल थेरपीद्वाराच इम्प्रूव्ह करता येतात आणि त्यासाठी फिजिओथेरपी एक्सरसाइज करणं हे महत्वाचं आहे. तर मी आपल्या सगळ्यांना इथं विनंती करते की हा व्हिडिओ तुम्ही जरूर लाईक करा, शेअर करा, कारण GBSच्या ज्या केसेस वाढलेल्या आहेत फक्त रुग्णच नव्हे तर त्यांचे स्वतःचे फॅमिली मेंबर्स सुद्धा, त्यांच्यासाठी हा आजार नवीन आहे आणि डेफिनेटली अशा आजारात सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे कॉन्फिडन्स, एक आत्मविश्वास की हो आजार बरा होऊ शकतो, प्रॉपर ट्रीटमेंट ही मिळू शकते आणि पूर्णपणे ती व्यक्ती पुन्हा आपलं जीवन हे नॉर्मल पद्धतीने जगू पण शकते. आणि त्यासाठी गरज आहे आत्मविश्वासाची, योग्य वेळेवर योग्य उपचार मिळण्याची. आणि त्यासाठी हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवणे महत्त्वाचे आहे आपल्या सर्वांसाठी. आणि जरूर आपण काळजी घ्या. आणि महत्त्वाचं म्हणजे डिटेल फिजिओथेरपी, वेगवेगळे जे ट्रीटमेंट अप्रोच आहे GBS मध्ये, त्यासाठी सुद्धा मी व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन येईल. धन्यवाद.